सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महाविकास आघाडीचे चौकमध्ये शक्ती प्रदर्शन. संजोग वाघेरेंच्या प्रचारार्थ निघाली भव्य रॅली. चौकमध्ये केंद्रीय मंत्र्यांची सभा सुरू असताना महाविकास आघाडीने रॅली काढत दाखवली आपली ताकद.
हम तुम्हारे साथ हैं संजू दादा, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
विकास आघाडीचा. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. संजोग भाऊ, आप आगे बढ़ो. संजोग भाऊ, आप आगे बढ़ो. विकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा. आवाज कोणाचा? सन्माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.
सर्वांनी मागे थांबायचे, कुणी पुढे येऊ नका प्लीज.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, सन्माननीय प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा, सन्माननीय प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा, सन्माननीय आरशीबाई साहेबांचा, सन्माननीय आरशीबाई साहेबांचा. इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा, महाविकास आघाडीचा, सन्माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, सन्माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, सन्माननीय प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा.
शिवाय राहणार नाही. अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? शिवसेना. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे शिवसेना सांगा, शेजारी सांगा, नातेवाईकाला सांगा, सर आजीला सांगा, आजोबाला सांगा, सर नानाला सांगा, नानीला सांगा, दिराला सांगा, नंद्याला सांगा, भावजाईला सांगा, मित्राला सांगा, मैत्रिणीला सांगा, नातेवाईकाला सांगा, याला सांगा, त्याला पण सांगा, निवडून येणार, निवडून येणार.